श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे चिकन 65. रेस्टोरंट स्टाईल झटपट होणारे मुलांच्याच काय तर आपल्या सर्वांच्याच आवडीचे चिकन 65. त्यासाठी मी इथे पाव किलो चिकन घेतले, बोनलेस चिकन घेतले, त्याचे असे पीसेस करून घेतलेले आहेत. हे बघा, असे पीस करून घेतलेले आहेत. आता त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. तर चिकन 65 बनवण्यासाठी लागणारे साहित्य, त्यासाठी मी इथे 2 टेबलस्पून दही घेतलेली आहे, आलं लसूणचा ठेचा घेतला आहे 2 टेबलस्पून, 2 टेबलस्पून मी मिरची पावडर घेतलेली आहे लाल तिखट, 1 टेबलस्पून मी धने पावडर घेतलेली आहे, 1 टेबलस्पून मी काळी मिरी पावडर घेतलेली आहे, कढीपत्ताचे पानं थोडी, चवीपुरता मीठ घेतलेलं आहे आणि इथे अशा 3 मिरच्या घेतल्या, त्या चिरून घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या, आणि लसूण चिरून घेतलेला आहे आणि तळण्यासाठी तेल. आता हे तेल मी आता सकाळीच लॉलीपॉप तळले होते, त्याचं तेल उरलेलं होतं. आता त्याच तेलामध्ये मी चिकन 65 करणार आहे. हे बघा, आता आपण चिकनला मॅरिनेशन करून घेऊया. तर आपण दही घालून घेऊ, आलं लसूणचा ठेचा घालू, लाल मिरची पावडर, धने पावडर, काळी मिरीची पूड थोडी आपल्याला नंतर वरून टाकायची काळी मिरीची पूड, चवीप्रमाणे मीठ, आणि थोडासा कढीपत्ता असा तोडून असा टाकायचा. आता आपण याला चांगलं असं मॅरिनेशन करून घेऊ. निदान अर्धा तास तरी ठेवायचं आणि मग आपण तळून घ्यायचं. आपण याच्यात फूड कलर टाकत नाही आहे, तुम्हाला हवं असेल तर टाकू शकतात. मुलांना पण आवडतं ना खूप, मग कशाला उगाच फूड कलर टाकायचा म्हणून नाही टाकलेला. पण पाहुण्यांसाठी वगैरे करायचं असेल तर टाकू शकतात थोडंसं. आता आपलं चांगलं मॅरिनेशन झालं आहे. आता आपण त्याला बाजूला ठेवू आणि अर्ध्या तासाने करूया. आता आपण गॅस चालू करून घेऊया. आता तेल घालून घेऊ. तर चांगलं तेल होतं लॉलीपॉप तळलेलं, मग कशाला दुसरं घ्यायचं. आता याच्यातच तळून निघेल आपलं चिकन 65.
तेल तापून द्यायचं जरा. बघा, आता आपलं तेल तापलेलं आहे. आता गॅस थोडा मीडियम स्लो करू, मीडियम, जास्ती हायवरती पण नाही तळायचं. तर आपले मॅरिनेशन केलेलं चिकन आपण याच्यात टाकून घेऊ. थोडं मीडियम टू हायवर करू, एकदम हायवर पण नाही आणि एकदम स्लोवर पण नाही करायचं. लहान मुलांना तर खूप आवडतं हे, नक्की तुम्ही करून द्या लहान मुलांना, मोठ्या माणसांना पण आवडतं, सर्वांनाच आवडतं. तळून होतो. आता बघूया आपण चमच्याने असं उलटं करून असं फिरवून घ्यायचं. फ्राय पण चांगलं झालं पाहिजे, कच्चं नको निघायला, चांगलं फ्राय होऊन काढायचं. असं मध्ये मध्ये जरा फिरवत राहायचं. तर बघू आपण झाल्याने फिरून बघा झालं आहे आपलं. आता आपण काढून घेऊ. गॅस स्लो करू, गॅस स्लो केलेला आहे. असं टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. तेल पण चांगलं निथळून जातं टिश्यू पेपरावरती. आता दुसरं चिकन टाकून घेऊ आपण.
बघा, आता चिकन 65 आपण तळून झालेलं आहे. आता आपण पुढचे प्रोसेस करूया. आता आपण हे तेल काढून घेऊ आणि याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून आपण ते चिरलेलं लसूण घालून घ्यायचं आहे. आता आपण गॅस चालू करून घेतलेलं आहे आणि तेल सर्व काढून घेतलं त्यातलं आणि याच तेल काढलेलं आहे त्यातलं तेल थोडंसं टाकूया, थोडंसं तेल अगदी. तर गॅस फास्ट करू. आधी आपण थोडासा कढीपत्ता टाकूया, ठेवलेला थोडा कढीपत्ता थोडासा चिंबून असा टाकायचा कढीपत्ता. गॅस बारीक करू. हा चिरलेला लसूण आहे तो घालून घेऊया. आणि या ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत कट करून त्या मिरच्या टाकूया. हे सर्व फ्राय करून घेऊया. लसूण चांगला फ्राय झाला आहे. तर आपण अगदी एक चिमूटभर मीठ टाकूया. आणि काळी मिरीची पूड टाकू. आता आपण याच्यात आपण जे चिकन हे केलेलं आहे फ्राय ते घालून घेऊया.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तर आपण गॅस घालूया.
याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील.
झालं चिकन 65. तुम्ही शेजवान चटणीबरोबर खा किंवा हिरव्या चटणीबरोबर खा, खूप छान लागते, किंवा असं नुसतं खाल्लं तरी खूप छान लागते.
चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.